राहाता तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाचा पोल्ट्री फार्मलाही फटका बसला असून पोल्ट्री फार्ममध्ये शिरलेल्या पाण्यानं हजारो कोंबड्या मृत्युमुखी पडल्यात. राहाता तालुक्यात शनिवारी झालेल्या तुफान परतीच्या पावसाचा फटका तालुक्यातील शेतकऱ्यांसह नांदूर परिसरात देखील बसलाय. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. या पावसाचा मोठा फटका स्थानिक शेतकरी आणि पोल्ट्री व्यावसायिक राहुल तानाजी विघावे यांना देखील बसला आहे. शनिवारी रात्रीच्या अतिवृष्टीमुळे नांदूर गावाजवळ असलेल्या त्यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये पावसाचं पाणी शिरलं. पाणी थेट शेडमध्ये घुसल्यानं श्वास घेण्यास त्रास होऊन आणि गुदमरून हजारो कोंबड्या मृत्युमुखी पडल्या, तर उर्वरित बाधित झाल्या आहेत. या दुर्घटनेमुळे विघावे यांना जवळजवळ 6 ते 7 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान सहन करावं लागणार आहे. घटनेची माहिती समजताच ग्राम महसूल अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत मोठ्या संख्येनं कोंबड्यांचा मृत्यू झाला होता. शेतकऱ्यानं अनेक वर्षांच्या मेहनतीनं उभारलेल्या या व्यवसायावर एकाच रात्रीत पावसानं पाणी फेरलंय. शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीची नोंद घेऊन शासन स्तरावर मदत मिळवून देण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं आहे. गावातील नागरिकांनी शासनाने अशा पोल्ट्री शेडसाठी योग्य निचरा व्यवस्था, जलनिस्सारण प्रकल्प आणि सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. दरम्यान सलग पावसामुळे इतरही पोल्ट्री व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर कुक्कुटपालन व्यवसायासोबत परिसरातील मका, ऊस, सोयाबीन, पेरू, डाळिंब, द्राक्षबाग, भाजीपाला यांचं देखील अतोनात नुकसान झालंय. प्रशासनाकडून आर्थिक मदतीची अपेक्षा परिसरातील शेतकरी व्यक्त करतायत. सदर घटनेविषयी पशुवैद्यकीय अधिकारी सुनील सानप आणि शेतकरी राहुल विघावे यांनी अधिक सांगितलंय.
मी डॉक्टर सुनील मच्छिंद्र सानप, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना वाकडी. वाकडी कार्यक्षेत्राच्या अंतर्गत नांदूर हे गाव येत आहे, नांदूर बुद्रुक. तर या गावामधील श्री राजेंद्र राहुल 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 तानाजी विघावे यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये 27/9/2025 रोजी रात्री जो पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामध्ये त्यांच्या पोल्ट्री फार्म पूर्णपणे बाधित झालेला आहे.
तानाजी विघावे.
जवळपास 40% पक्षी त्यांचे मरतूक झालेली आहे आणि बाकीचे पण पाण्यामध्ये भिजून ते सुद्धा त्याच्यामध्ये सफर झालेले आहेत. आणि त्या संदर्भात पंचनामा आणि त्याचा एक नॅचरल नैसर्गिक आपत्तीमध्ये जे त्यांचं नुकसान झालं आहे, त्याच्या बाबतीत पाहणी करून अहवाल मी देणार आहे त्या संदर्भात.
मी राहुल तानाजी विघावे, नांदूर बुद्रुकमध्ये माझा पोल्ट्री फार्म असून काल रात्री जे 27 तारखेला जोरदार पाऊस झाला अतिवृष्टीचा, त्यात सर्व परिसर बाधित होऊन त्यातील जे पाणी, पूर्ण पाणी माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये घुसले. त्यामुळे माझं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तरी शासनाने त्वरित मदत करण्यात यावी. तसे अंदाजे एक 6-7 लाख रुपयाचं अंदाजे नुकसान झाले असून शासनाने त्यांच्यापर्यंत जो सहकार्य करण्यात यावे, ते त्वरित करावे.
येस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.